ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. आपल्याकडे श्रीअरविंद यांच्या विचारांचे काही उतारे आहेत. वासनेचे दिव्य रूपात रूपांतर याबद्दल ते बोलतात.
बरोबर.
तर ही जी तीव्र शक्ती आहे वासना, तिला समजून घेऊन उच्च ध्येयाकडे कसं वळवायचं हे बघूया आज.
अगदी. आणि सुरुवातच होते तिच्या स्वाभाविक प्रवेशाने. म्हणजे आपण काहीतरी चांगलं उच्च मिळवायला जातो की ही वासना, ही जी मूळ ऊर्जा आहे, ती मध्ये येणारच.
हो. हो.
प्रश्न टाळण्याचा नाहीये.
अच्छा.
श्रीअरविंद म्हणतात तिचा स्वीकार करायचा.
हो.
पण एका निश्चित हेतूने, तो म्हणजे तिचं रूपांतर करायचंय.
स्वीकार हेच अनेकांना जरा कठीण वाटेल, नाही का?
हो, पण तो स्वीकार करायचा आहे तिला बदलण्यासाठी. अडथळा न मानता एक प्रकारे तिला साधनेत मदत करायला लावायचंय.
ओके, मग हे रूपांतरण नक्की कसं साधायचं? पहिली पायरी काय असेल?
पहिली पायरी आणि खूप महत्वाची, ती म्हणजे ध्येयाचं केंद्रीकरण. श्रीअरविंद म्हणतात की वासनेला शिकवायचं.
म्हणजे ऊर्जेला दिशा दिली.
हां.
पण एवढं पुरेसं आहे का? कारण वासनेमध्ये ते स्वतःसाठी काहीतरी हवं हे पण असतं ना.
बरोबर, अगदी बरोबर मुद्दा. तेवढं पुरेसं नाही. इथेच दुसरी पायरी येते.
अच्छा.
वासनेला हेही शिकवायचं की आस धर, पण स्वतःच्या लाभासाठी नको.
मग कशासाठी?
ती आस असावी आपल्या आत आणि ह्या जगात जो ईश्वर आहे त्याच्यासाठी. श्रीअरविंद म्हणतात, ईश्वरी कार्यासाठी आस धरायची.
म्हणजे मला काय मिळेल हे नाही?
नाही, त्याऐवजी माझ्याकडून आणि इतरांकडून कुठलं मोठं काम व्हायला हवंय यावर फोकस.
अरे वा! म्हणजे फक्त स्वतःची प्रगती नाही बघायची, तर एक मोठी ईश्वरी इच्छा, सत्याची स्थापना यावर लक्ष द्यायचं. हे तर खूपच व्यापक झालं.
हो ना, आणि म्हणूनच तर तिसरी पायरी येते, जी कदाचित सगळ्यात कठीण आहे असं ते म्हणतात.
कोणती?
आपल्यातला जो हा इच्छेचा भाग आहे, तीव्र भावनांचा, त्याला श्रीअरविंद वासनात्म म्हणतात. तर त्याला फक्त योग्य ध्येयासाठी नाही, तर योग्य रीतीनं धडपडायला शिकवणं.
योग्य रीतीने?
हो, योग्य ध्येय निवडणं कदाचित सोपं जाईल, पण योग्य पद्धत स्वीकारणं ते वासनेला फार जड जातं.
योग्य रीतीने म्हणजे नेमकं काय? म्हणजे तिचा स्वतःचा मार्ग सोडायला लावणं?
अगदी अगदी तोच अर्थ आहे. म्हणजे काय की माझ्याच पद्धतीने व्हावं, माझंच स्वप्न असं पूर्ण व्हावं, माझीच कल्पना बरोबर, हा जो हट्ट असतो ना, तो सोडावा लागतो आणि त्याऐवजी एका मोठ्या शक्तीच्या, ईश्वरी इच्छेच्या मार्गदर्शनाची वाट पाहावी लागते, त्याला शरण जावं लागतं.
असतोच तो. बापरे, म्हणजे अहंकार जातो इथे आडवा.
बरोबर. इथे अहंकार थेट चॅलेंज होतो. त्यामुळे हा संघर्ष मोठा असतो. हीच खरी कसोटी आहे असं श्रीअरविंद म्हणतात.
शेवट काय? काय होतं रूपांतरण झाल्यावर?
जेव्हा ही सामान्य वासना, जी आपल्याला खूप त्रास देते, बेचैन करते, ती या तीन पायऱ्यांमधून जाते.
म्हणजे ध्येय, हेतू आणि पद्धत.
हो, ध्येयाचं केंद्रीकरण, हेतूची शुद्धता आणि योग्य पद्धतीचा स्वीकार, तेव्हा तिचं रूपांतर दिव्य वासनेत होण्याची शक्यता निर्माण होते.
दिव्य वासना.
हो, श्रीअरविंद म्हणतात की वासनेची आणि तळमळीची सुद्धा उच्च दिव्य रूपं आहेत. ते आपली नेहमीची तहान किंवा आसक्ती नाही.
मग काय आहे ते?
तो आहे आत्म्याचा एक विशुद्ध आनंद, एक शांत पण अत्यंत शक्तिशाली असा दिव्य संकल्प. त्यात ती मिळवण्याची धडपड नसते, सहज प्रेरणा असते.
अच्छा, खूपच वेगळी कल्पना आहे ही. तर या सगळ्या चर्चेचा आपण सारांश कसा काढू शकतो? मुख्य टप्पे कोणते लक्षात ठेवायचे?
थोडक्यात सांगायचं तर वासनेच्या दिव्य रूपांतरणासाठी महत्वाचे टप्पे आहेत. एक, ध्येयाचं एकाग्रीकरण, सगळी शक्ती ईश्वर प्राप्तीकडे. दोन, हेतूची शुद्धता, म्हणजे स्वार्थासाठी नाही तर ईश्वरी कार्यासाठी, व्यापक कल्याणासाठी ध्यास.
बरोबर.
तीन, योग्य पद्धतीची निवड, म्हणजे अहंकारी मार्ग सोडून ईश्वरी मार्ग आणि त्याचं मार्गदर्शन स्वीकारणं.
आणि चौथा?
आणि चौथा म्हणजे त्या मोठ्या शक्तीला शरण जाण्याची तयारी. हे महत्वाचं आहे की हा वासना नष्ट करण्याचा मार्ग नाहीये.
नाहीये.
नाही, तिला शुद्ध करून, उन्नत करून एका उच्च शक्तीत बदलण्याचा मार्ग आहे. तिची ऊर्जा वाया घालवायची नाही, तिला दिव्य बनवायचे.
हे खूप महत्वाचं आहे. आणि जाता जाता एक विचार माझ्या मनात येतोय, कदाचित श्रोत्यांनी पण यावर विचार करावा. जर श्रीअरविंद म्हणतात तशी वासनेची उच्च दिव्य रूपं आहेत, जसं तुम्ही म्हणालात आत्म्याचा विशुद्ध आनंद, दिव्य संकल्प, तर मग आपल्या रोजच्या आयुष्यात ज्या इच्छा असतात, आकांक्षा असतात, त्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन कसा बदलू शकेल?
खरंय, विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.